नमस्कार मित्रांनो, माझं नाव सारंग आहे आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे माझ्या चॅनलवर. मी Rajiv Gandhi झुलॉजिकल पार्क जे कात्रज इथे आहे तिथे आज जाणार आहोत. तर त्यामुळेच म्हटलं की आज ब्लॉग बनवावा आणि तुम्हा सगळ्यांना पण ज्यांनी बघितलं नसेल त्यांना Rajiv Gandhi झुलॉजिकल पार्क दाखवावं. तर आता मी जस्ट तयार झालेलो आहो आणि आता मी Rajiv Gandhi झुलॉजिकल पार्क जे कात्रज इथे आहे तिथे जाण्यासाठी निघलेलो आहो. तरी व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्यासोबत राहा, तुम्हाला पण तो पार्क बघायला मिळेल. तिकीट काढायसाठी रांगेत लागावं लागतं इथे. रांग खूप जास्त तर नाही आहे, खूप कमी आहे. सकाळचा टाईम असल्यामुळे अजून गर्दी वाढलेली नाही आहे इथे. तर हे बघू शकता तुम्ही, कोणाला किती तिकीट लागणार, प्रौढ त्यांनी उंचीमध्ये दिलं आहे की जे ज्याची उंची चार फूट चार इंच आहे त्यांना चाळीस रुपये, लहान मुलांना दहा रुपये, जे तीन वर्षाखाली आहे त्यांना मोफत, बाकी मग प्रत्येक आहे अपंग यांचा आहे. आणि यांची वेळ आहे एक एप्रिलपासून म्हणताय पंधरा जून सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच. आणि मी आज रविवार असल्यामुळे मी लवकर आलो, कारण की लवकर आलो तरी ते गर्दी कमी होते आणि नंतर खूप गर्दी वाढते इथे. आणि तिथे एंट्री आहे, इन आउट, आत काही पण खायला नेता येत नाही. ही तिकीट आहे, बघू शकता तुम्ही, चाळीस रुपये. आणि इथून एंट्री, आत खाण्यामध्ये काही नेता येत नाही आणि कदाचित पाणी असेल प्यायला फक्त आत, त्यामुळे हा जो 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 आता स्टार्ट झालेला आहे. हे इथे सिक्युरिटी गार्ड वगैरे आहे बसलेले. आपण इथे बघू शकतो, इथे मॅप दिलेला आहे. त्या मॅपमध्ये त्यांनी सांगितलं आहे कुठं काय आहे. इथे एक छोटंसं फाउंटेन आहे, ते पण बंद आहे. आणि आता इथे चला पहिला प्राणी दिसलेला आहे आणि ते म्हणजे I think लंगूर आहे,
ಕೆಂಪು ಬಾಲದ ಸಿಂಹ
Zoo मधला पहिला प्राणी.
ಹೊರಗೆ ಹೋಗ ನೀವು.
इथे बघा सापाचा पूर्ण झुंड आहे, समूह. त्यानंतर तिथे एक सिंगल साप आहे, बघू शकता तुम्ही. आणि पुन्हा इकडे तर नाही आहे, फक्त मोबाईल सांभाळून ठेवायचा, पडला की गेला. अजून एक मोठा साप भेटलाय, इथे पण आहे. हा नकली सापपेक्षा असली, सॉरी असली सापपेक्षा नकली साप चांगले दिसत आहे. या बाजूने जा, काय आहे इकडे? How to differentiate, कसे ओळखा टर्टल आणि टेरॅपी यांना कसं ओळखायचं आहे, आणि टॉर्टॉईज तिघाचा डिफरन्स सांगितलेला आहे इथे. इथे चला, प्यायचं पाणी तर इथे आहे, प्यायचं पाणी आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचे तर टेन्शन आहे, पण खाण्याची इथे अजिबात सोय नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आलं तर खाण्याचे स्वतःचं स्वतःसोबत घेऊन या. आता नेक्स्ट काय आहे बघू चला. हो, पुन्हा सापच आहे, काही वेगळं असं नाही आहे. हे इतके सारे साप आहे ना इथे, किती पण साप बघितलं तरी काही संपणार नाही साप. चला इथे बघू आता कुठे आहे साप. हा आहे जाळीदार अजगर, बिनविषारी. जी साईज बघा, मोबाईल सांभाळूनच ठेवावा लागेल. इथे एकच आहे कदाचित, दुसरा पण आहे इथे वरच्या साईडला. माहिती वाचायची असेल तर व्हिडिओ थांबून तुम्ही वाचू शकता माहिती पॉज करून. उंदराचे एक जोडपे एका वर्षात आपली संख्या आठशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत वाढवतात. याचाच अर्थ आपण एक धामण मारतो म्हणजे सत्तर हजार उंदरांना जीवदान देतो. तरी या आकड्यावरून आपल्याला सापाचे महत्त्व कळू शकत नाही. चांगला असा एक संदेश. मगर आहे मगर, बघू शकता तुम्ही.
ಬ್ರೀತಿಂಗ್ ರೇಟ್ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ಎನಿಮಲ್ಸ್ ಬಗ್ಗೆ ಅಂತ ಸೈನ್ಸ್ ಸ್ಟೂಡೆಂಟಿಗೆ. ಅದು ನೀ ಲಾಸ್ಟಿಗೆ ಬರೋ ಟೈಮಿಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗು, ಇದೇ ಪೊಸಿಷನ್.
यानंतर बघा गोरीला, रिअल गोरीला. ना
हो ಸರ್ದಾಡುತ್ತ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ.
इथे बघण्यासारखे भरपूर प्राणी आहे. पण सध्या तरी फक्त साप, त्यानंतर मगरमच्छ आणि असे हे काय साप, मगरमच्छ आणि बंदर हे तीनच प्राणी दिसलेले आहे. पण बघू अजून काय काय दिसतं. यामध्ये वाघ आहे असं लिहिलेलं आहे, वाघ आहे, सिंह आहे. बघू वाघ सिंह कुठे दिसतात आपल्याला. अजून तर वाघ सिंह दिसले नाही. बाकी इतक्या मोठ्या शहरामध्ये एक सुंदरसं zoo आहे, zoo बघण्यासारखं आहे, सगळीकडे हिरवळ आहे, त्यामुळे चला बघू. बघू शकतो आपण इथे बस सेवा पण आहे. जर कोणाला बस बसने म्हणजे पैदल नसेल फिरायचं तर बस, त्याचा टाइम पण आहे. दहा बुकिंग पण आहे. म्हणजे पार्कचं पण तिकीट चाळीस रुपये आणि तुम्हाला बस बसमधून बसून जर पार्क बघायचा असेल पूर्ण तर त्यासाठी पण तुम्हाला चाळीस रुपये पे करावे लागतात. इथे चिता आहे आणि हे बघू शकता तुम्ही चित्याबद्दल चित्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला मी चिता दाखवतो बघा आता नेमका चिता कुठे आहे. चिता म्हणजे ते इतक्या खतरनाक जागी चिता बसलेला आहे ना, इथे बसूनच बघा चिता कुठे आहे. अरे बाप रे बाप, ते बघा झाडावर चिता बसलेला आहे.
शांत असं झोपलेला आहे चिता. त्याला काय देणं घेणं नाही, तुम्ही चाळीस रुपये काढून आलं काय पाच की ऐंशीचा काढून आलेलं काय, त्याच्यासाठी रोजचेच आहे माणसं म्हणजे. त्यामुळे तो आपला निवांत पडलेला आहे मस्त. ओ वाघ, तो बघा सुस्त सुस्त पडलेला वाघ बघू शकता तुम्ही. तो बघा अतिशय शांत आणि सुस्त
टायगर.
बंगाल वाघ आहे म्हणते, बेंगॉल टायगर. त्याची उंची असते नव्वद ते एकशे दहा सेंटीमीटर आणि त्याची लांबी असते दोनशे साठ ते तीनशे सेंटीमीटर. वजन असते त्याचं एकशे पस्तीस ते दोनशे तीस के जी आणि त्याची वयोमर्यादा असते अठरा ते सोळा ते अठरा वर्षात त्याचा वयाचा स्पॅन असतो. पण आता सध्या तो पूर्णपणे सुस्त पडलेला आहे, त्यामुळे आपल्याला काही तो दर्शन देणार नाही. बघू जाताना परत त्याच रस्त्याने जावं लागेल, त्यावेळी बघू दिसतं काही. इथे बघा पांढरा वाघ आहे, या यावाल्या याच्यामध्ये पांढरा वाघ आहे. त्याचं बघू शकता वजन, हाईट, बॉडी. हे इथे जो आहे ना, हा तो आहे पांढरा वाघ. सगळे प्राणी सुस्तावलेले आहे. टाइम पण झालेला आहे, अकरा वाजलेले आहे, ऊन वाढलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाचा सध्या झोपाचा टाइम झालेला असेल कदाचित. तरी बघा इथून स्पष्ट दिसतोय बघा,
खाना नहीं दिया तो ये उछल के ही आता, कोशिश करता.
इथे बघू शकतो सगळे प्राणी सुस्तावलेले आहे. स्पष्ट असं कोणत्याच प्राण्याचं दर्शन होत नाही. सगळेजण झोपलेले आहे. कदाचित त्यांच्या झोपाच्या टाइमवर आपण आलो असेल, त्यामुळे मला मोस्ट ऑफ the प्राणी तर मला झोपलेले दिसते. जितकं पण बघण्यासारखे आहे. वाघ, सिंह, ते स सिंह तर अजून बघितला नाही, पण वाघ बघितला, पण तो पण झोपूनच आहे. चला buffalo, Wild buffalo, रानमस आहे, निवांत बसलेले आहे.
Buffalo, wild wild buffalo.
रेनबो, इंद्रधनुष्य बघा कसा दिसतोय, दिसत असेल कदाचित तुम्हाला. इथे बघा आता भारतीय लांडगा, तिथे बघा तुम्हाला दिसत असेल,
Colour ತೆಗೆದದು
तो बघा हालत आहे, दिसला असेल तुम्हाला.
ಆಯ್ತು ಅಂತ ಸಾಕು, ನಾವು ನಡೆಯೋದಾಗಲ್ಲ ಮಾಡ್ರಿ.
मोस्ट ऑफ the प्राणी जितके पण आहे ना, सगळ्यात जास्त प्राणी सुस्तावलेले आहे आणि झोपलेले आहे. कदाचित टाइमच झोपाचा झालेला असेल, त्यामुळे ते दिसत तर नाही आहे, पण बघू चला. तरी चाळीस रुपयाच्या मानाने म्हणजे स्वस्तच आहे म्हणावं लागेल. वाघ बघायला भेटतो, सिंह बघायला भेटतो, हत्ती बघायला भेटतो. चाळीस रुपयामध्ये अजून काय काय मिळणार? आणि बस सेवा पण आहे, कुणाला बस सेवा पाहिजे असेल तर चाळीस रुपयामध्ये बस सेवा पण घेता येतात तुम्हाला आणि तुम्ही बसमध्ये पण बघू शकता. चला आता हत्ती बघू. इथेच कुठेतरी हत्ती आहे, नेमका कुठे आहे ते नाही माहीत, पण इथेच कुठेतरी असेल. ते तिथे हत्ती आहे, कदाचित तुम्हाला दिसतंय की नाही का. हा हा बघा, हा एक इथे एक आहे आणि याच्या बाजूला दुसरा इथे आहे. एक सेकंड, हो चलदी चलदी चलदी. ते बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे, दोन हत्ती आहे. ते पण इतक्या दूर आहे, ते पण काही स्पष्ट बरोबर दिसणार नाही. आणि ते पण बांधलेले आहे, ते काही असे सोडलेले नाही आहे. बघू इकडे कुठला प्राणी आहे. खूप सारी गर्दी तर दिसत आहे लोकांची बघायला. बघू काय आहे इथे. सिंह बघू शकता तुम्ही, आरामशीर आपला झोपलेला आहे. हो हल्ला बघा, थोडं चाललं आत्ताच. आत्ता बघा तो उठलाय, बघू शकता तुम्ही. झालंय जे जे बघायचं होतं, सगळेच प्राणी बघून झालेले आहे. आता झालं, निघालो आता बाहेर जाण्यासाठी. ज्या रोडनी आला त्याच रोडनी एक्झिट आहे, सेम रोडनी. बघू शकता तुम्ही बांबू वगैरे सगळीकडे आहे. आहे बघण्यासारखी, चांगलं आहे बघायला, असं काही वाईट असं नाही आहे. चाळीस रुपयामध्ये ते बघा बस आली, बघू शकता तुम्ही. त्या बसमध्ये बसायचं सगळ्यात चांगलं, त्या बसमध्ये बसून फिरायचं. ठीक आहे, पुन्हा एक बस आली, सेकंड बस. बसाच बस आहे इथे, बसायला काही कमी नाही. चला आता जाता जाता पुन्हा एकदा बघू ती वाघ वगैरे आपण मगा बघितले ते उठले की पुन्हा तसेच झोपून आहे, काय पोझिशन चेंज झाली त्यांची, ते आहे तिथेच आहे. कारण की एक्झिट त्याच रोडनी आहे जिकडून आलो होतो आपण, त्यामुळे एकदा जाता जाता पुन्हा परत चेक करू. सुंदर असा zoo आहे. आणि त्या गार्डसोबत बोलल्यावर त्यांनी असं सांगितलं की इथे जे प्राणी आपल्याला झोपून दिसत आहे सगळे, कारण की ते रात्रभर जागतात असं त्या गार्डनी सांगितलेलं आहे. तर रात्रभर जागल्यामुळे ते आता त्यांचा सध्या झोपाचा टाईम आहे आणि ऊन पण इतकी आहे की उन्हामध्ये राहण्यापेक्षा ते सावलीमध्ये राहणं जास्त प्रिपेअर करतात. त्याच्यामुळे मोस्ट ऑफ the जेवढे पण आपण बघितलं, वाघ असो, सिंह, त्यानंतर आपण बघितलं तो आपला काय म्हणतात त्याला नीलगाय, त्यानंतर कोल्हा, ते सगळे झोपूनच होते. त्यामुळे आता त्यांचा झोपाचाच टाईम आहे सगळ्या प्राण्यांचा. बाकी चाळीस रुपयामध्ये वर्थ आहे की चाळीस रुपयामध्ये इतकं सारं बघायला मिळतं. आणि जर आपल्याला डायरेक्ट बघायचं असेल तर गाडी पण असते, ती चाळीस रुपये घेते. चाळीस रुपयामध्ये ते आपल्याला मेन मेन स्पॉट दाखवतात फक्त, ते छोटे वगैरे असे मधामध्ये ते थांबत नाही. बघा मग झाडावर होता, तुम्ही बघू शकता. आता सध्या तो खाली आलेला आहे, बट एक्झॅक्ट स्पॉट नाही दिसत आहे व्हिडिओ काढण्यासाठी चांगला, तुम्ही बघू शकता त्याला. बिबट्या, चिता नाही हा, बिबट्या आहे हा. बघू शकता. चला फायनली कुठ कुठला जरी प्राणी आपल्याला चांगला बघायला भेटला चालतानी. बघा दुसरा आला.
ए इकडे.
ओय
अय इकडे शोक. अय भैया इकडे ना.
बाया नाही आहे देव.
दादा इकडे.
हा. ही बर का.
तरी प्राणी चांगला असा बघायला भेटला. बिबट्या आपल्याला पूर्णपणे बघायला भेटला. चाळीस रुपये वसूल झाले म्हणायचे. आणि आता इकडे एक्झिट आहे, आपण एक्झिट कडे चाललोय आता. मला बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे. सगळं बघितलं मी आता, आता बाहेर जायचं, कारण की पुन्हा इथून बाहेर जाऊन पुन्हा मेसवर जेवायला पण जायचं आहे. धन्यवाद तुम्हाला पण धन्यवाद. चांगला असा zoo आहे, बघण्यासारखं तर आहे. आणि तुम्ही गर्दी बघू शकता आता किती वाढलेली आहे, खतरनाक गर्दी वाढलेली आहे. म्हणून लवकर आलं तर चांगलं बघायला मिळते, नंतर गर्दी एकदा वाढली की मग काही जास्त बघायला मिळत नाही गर्दी वाढल्यामुळे. चला एक्झिट घेऊ आपण आता. जे बघायचं होतं ते बऱ्यापैकी आपण बघितलं. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि व्हिडिओमध्ये काही चुका वगैरे असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. हा पहिला ब्लॉग होता त्यामुळे कदाचित यामध्ये थोड्या चुका असू शकतात, पण त्यात काही सुधार करायचे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत हा ब्लॉग शेअर करा. धन्यवाद.